झालंय का चालू? बघते मला. झालं पण चालू, मला माहितच नाही. <laughs> हा, सॉरी सॉरी, मी जरा जास्तच ओरडले ना. शेजारी ना एका बाईचं बाळ झोपलेलं आहे. मी जर मोठ्याने ओरडले ना तर ते रडन, ते म्हणेल असं करन ते. हा ना ग दीदी, माझी दीदी झोक्यात झोपली आहे. हा. <laughs> आज मी जरा नवीन काहीतरी सांगणार आहे तुम्हाला. मी आज सकाळी खूप जास्त रडले बर का. माझ्या सासूबाईने माझ्या संग भांडण केलं. हा, माझ्या सासूबाईंनी माझ्यासोबत भांडण केलं. मला म्हटली, जा आमच्या घरातून निघून जा, आमच्या घरातून निघून. येऊन जाऊन तेच डायलॉग वापरते मला ती. काही झालं, आमच्या घरातून जा निघून, आम्ही दुसरी सून करून आणू, आम्ही दुसरी करून आणू. आजकाल पोरांना मला बोलू देत नाही. मी काय करत होते? थांब ना ग. आजकाल पोरांना पोरी भेटत नाही. आणि माझी सासू म्हणते, माझ्या पोराला मी दुसरी बायका करून आणते. त्या मायची म्हातारी डांगरी खूप आगाऊ आहे बरं का माझी सासू. हा, काय सांगू तुम्हाला, तिचे गुण सांगितले तेवढे कमीच. गतज टप्पर डोळ जसं मोत्याचं जाळ, असं जसं काळीज खोल तसं तसं कसं मी विसरले गाणं कसं. मी विसरून जाते लगेच माझं गाणं. अगं नाही लक्षात राहत बा. ग तुझं टप्पर डोळ, टप्पर डोळा हाय ना माझा, मग त्याच्यामुळेच मी म्हटलं हे गाणं. बघा माझं बाळ झोक्यात झोपलंय, बघा तुम्ही.
Doggy.
झोपलंय ना माझं बाळ झोक्यामध्ये. <laughs> जागीच आहे ते, झोपलं नाही. <laughs> माझं गाणं कसं वाटलं आणि माझे टपोरे डोळे कसे वाटले? छान छान छान. अखिया मेरी अखिया. चला तर मित्रांनो, तुम्हाला मी सांगते, <clears throat> मी आज मटकीची भाजी केली होती. मटकीची भाजी आणि चपाती, पोटभर जेवण केले मस्त. आणि सोबत गूळ पण खाल्ला, गूळ चपाती खाल्ली. मग काय म्हणता अजून, काय चाललंय तुम्हा सर्वांचं? बरे आहात ना सगळेजण? सॉरी, मला माफ करा, मी तुमचं सुरुवातीला स्वागतच केलं नाही. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे प्रिया. मला माहितीच नव्हता व्हिडिओ चालू झालेला, हां, त्याच्यामुळे थोडंसं ना चुकलं माझ्याकडून. सॉरी सॉरी ना, सॉरी ना. कमेंट करा आणि सांगा मला कमेंटमध्ये सॉरी म्हणा. हां, तर thank you, bye. ए दीदी,
काय ग?
अगं सगळ्या ऑल फ्रेंड्सला बाय बाय कर ना.
हो डॉगी.
डॉगी?
Bye bye. Bye bye.
मला डॉगी म्हणते माझं बाळ. मी डॉगी आहे का? आहे का मी डॉगी?
हा, हाय तू डॉगी.
नाही मी डॉगी, माझं नाक बघ, ऐश्वर्या राय सारखी दिसते मी.
हाय ना तू डॉगी.
यस, ऐश्वर्या राय आहे मी. बघ माझं नाक.